मोठी निवडणूक होते, तुम्हाला काय वाटतं, बौद्ध समाजावर या ठिकाणी अन्याय होतोय का, जाणीवपूर्वक डावललं जातंय का?
शंभर टक्के जाणं डावललं जात आहे. खरं म्हणजे दोन हजार नऊ सालामध्ये हे हा मतदारसंघ आरक्षित झाल्यानंतर आम्हाला असं अपेक्षित होतं की आता शेवट शेवटी शेवटी चा या मतदारसंघाचं आरक्षण उठेल आता दोन पाच वर्षामध्ये. आज आम्हाला बौद्ध समाजाला या मतदारसंघातून उमेदवारी शंभर टक्के मिळाली पाहिजे, याच्यासाठी खऱ्या अर्थाने आमची ही मागणी म्हणजे उद्धव साहेब असतील, शरद पवार साहेब असतील आणि काँग्रेस पक्षाचे नाना पटोले आणि बाळासाहेब थोरात असतील, आमचे त्यांना विनंती आहे की तुम्ही या मतदारसंघामधून महाविकास आघाडीकडनं बौद्ध समाजाला उमेदवारी दिली पाहिजे. आणि ते देण्याचं कारण की मागच्या दोन पंचवार्षिकला तर उद्धव साहेबांच्या सदाशिव लोखंडेंना आम्ही मतं दिलेली आहेत. भाऊसाहेब वाकचौरेंचा पराभव व्हावा, ते शिवसेनेला सोडून गेल्यानंतर त्यांचा पराभव व्हावा म्हणून आम्ही खासदार सदाशिव लोखंडेंना मतं टाकली आणि त्यांना दहा वर्ष आम्ही निवडून आणलं. आणि आज तेही परत आम्हाला सगळ्यांना सोडून कुठल्याही मतदाराला न विचारता ते शिंदे गटाकडे गेले. ते कुठं त्यांनी कुठं जायचं होतं त्यांचा विषय, आपल्याला त्याच्याशी काही मतलब नाही. परंतु उद्धव साहेबांना आता संधी आहे बौद्ध समाजाला सामावून घेण्याची, ही खरी संधी आहे. कारण त्यांच्याकडचे आता जे काही उमेदवार आहेत ते खासदार माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी सुद्धा उद्धव साहेबांना फसवलेलं आहे. साईबाबांची शपथ घेऊन देखील त्यां साईबाबांना देखील फसवलेलं आहे, इथल्या मतदाराला फसवलं आहे. आणि म्हणून आता उद्धव साहेबांनी जाणीवपूर्वक इथल्या बौद्ध समाजाला नेतृत्व करण्याची संधी दिली पाहिजे.
जर तुमची मागणी जर महाविकास आघाडीने जर मान्य केली नाही तर काय भूमिका समाजाची असणार आहे?
आम्हाला खात्री आहे की आमची मागणी रीतसर असल्यामुळं शंभर टक्के आम्हाला आमचा विचार होईल, पण नाहीच झालं तर मग आम्हाला शेवटी मतदान प्रक्रियेतून बाजूला राहावं लागेल किंवा नोटा चालवावा लागेल.
तुलनेने जर आकडेवारी जर बघितली तर दलित मतं किंवा चांभार आणि मातंग समाजाची मतं ही साधारणतः किती आहे आणि गेली तीन पंचवार्षिक बौद्ध समाजावर अन्याय होतोय का?
गेली तीन पंचवार्षिक श्रीरामपूर मतदारसंघ आणि शिर्डी मतदारसंघ या दोनही राखीव मतदारसंघामध्ये बौद्ध समाजावर अन्याय होतो. अहमदनगर जिल्ह्यामध्ये बावीस लाख मतं आहेत, पैकी सात लाख मते ही अहमदनगर दक्षिण आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत. पैकी सा पावणे तीन लाख मतं बौद्धांची या शिर्डी मतदारसंघामध्ये आहेत. साठ हजार मतं मातंग समाजाची आहेत, पस्तीस हजार मतं चर्मकार समाजाची आहेत. पण एवढी मोठी मताची मताधिक्य असताना, मताची आकडेवारी असताना सुद्धा गेली तीन पंचवार्षिक योजना हेतुतः हेतुतः बौद्ध समाज उमेदवारी इथे नाकारले आहे. निवडणुकांमध्ये शाहू फुले आंबेडकरांचा विचार गजर केला जातो, परंतु शाहू फुले आंबेडकर चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला हेतुतः सत्तेपासून दूर ठेवलं जातं. त्यामुळे इथं आमच्यावर अन्याय होतो या दोन्ही मतदारसंघामध्ये, अशी आमची सर्व समाजाची भावना आहे.
काय मागणी आहे आता समाजाची आणि नस- नाही तर काय भूमिका समाज या या ठिकाणी घेणार?
आम्हाला इंडिया विकास आघाडीनं या मतदारसंघामध्ये तरुण तडफदार चेहरा या ठिकाणी द्यावा, जो या तालुक्यातील या शिर्डी मतदारसंघातील शेतकरी, शेतमजूर, कामगार, कष्टकरी माणूस, बेरोजगार तरुण यांचे प्रश्न संसदेमध्ये मांडेल, ते प्रश्न सोडवण्यासाठी आग्रह आग्रही राहील असा तरुण उमेदवार द्यावा. आणि जर हा उमेदवार दिला तर निश्चितच शिर्डीचा चेहरा मोहरा बदलला जाईल, ही आमची सर्वसामान्य मतदाराची अपेक्षा आहे, आमचे ठाम विश्वास आहे. आणि त्या अनुषंगानं उद्धव साहेबांनी, पवार साहेबांनी आणि काँग्रेस पक्षानं आमच्या मागणीचा गांभीर्याने विचार करावा.